कथेचं नाव भेट. आज तो निघाला होता आपली आलिशान गाडी ड्राईव्ह करत त्याच ओळखीच्या रस्त्यावरून, ज्या रस्त्यावर तो कधी पायी फिरत असे. जुने दिवस अगदी फ्लॅशबॅकसारखे डोळ्यासमोरून सरकत होते. हातातलं व्हील जसं जसं वळत होतं तशी तशी तरळून जात होती डोळ्यासमोरून त्याच्या आयुष्यातली वळणं. तो म्हणजे साहिल राज्याध्यक्ष. एक अनाथाश्रमात वाढलेला अतिशय गुणी आणि बुद्धिमान मुलगा. स्कॉलरशिप मिळवून शिक्षण पूर्ण केलं होतं त्याने. ज्या भल्या माणसाने त्याला स्कॉलरशिप देऊ केली त्याच माणसाने आपले नावही दिले, म्हणून राज्याध्यक्ष. आज बरोबर पाच वर्षांनी तो भारतात परतला होता. पाच वर्षापूर्वी परदेशात गेला ते एका नोकरीच्या निमित्ताने, आणि आज परतला होता तो एक सक्सेसफुल बिझनेसमन, दोन नामांकित कंपन्यांचा मालक. अगदी स्वप्नवत वाटावा तसा हा त्याचा प्रवास. पण ह्या प्रवासामागे त्याचा एक भूतकाळ होता, ज्याला तो कधीच मागे सोडून आला होता. आणि आज त्याच आठवणी पुन्हा एकदा दाटून आल्या होत्या. आठवणींना ब्रेक लागला आणि एके ठिकाणी अचानक गाडी थांबवली त्याने, त्याच्याही नकळत. विचारांची तंद्री तुटली आणि आजूबाजूला पाहिले तर जागा ओळखीची वाटली. गाडीतून खाली उतरला आणि लक्षात आले की ही तीच जागा होती. काळाप्रमाणे थोडेफार बदल झाले होतेच, पण तरीही त्याच्या खूप परिचयाची. समोरच त्याला ती बाग दिसली. त्याने घड्याळात पाहिले. रात्रीचे नऊ वाजले होते. आता बाग बंद झाली असावी असा विचार करून त्याने गाडी अनलॉक केली. पण का कोण जाणे, गाडी पुन्हा लॉक करून त्याची पावले बागेच्या दिशेने वळली. लहान गेट उघडं दिसलं. तो आत गेला, तो थेट त्याच बाकाजवळ जिथे बसून त्याने एकेकाळी त्याच्या आयुष्याची गुलाबी स्वप्न रंगवली होती आणि त्याच बागेतल्या पाल्यापाचोळ्यासारखी ती चिरडलीही गेली होती. तो त्या बाकावर जाऊन बसला आणि आठवणी पुन्हा एकदा त्याला मागे घेऊन गेल्या. पाच वर्षापूर्वी ह्याच बाकावर तो बसला होता, तिची वाट बघत, जिच्यावर त्याचं जीवापाड प्रेम होतं. ही बागच तर साक्षीदार होती त्यांच्या प्रेमाची, त्यांनी घेतलेल्या आणाभाकांची. ती म्हणजे सुहानी, सुहानी पाटील, जिला बघता क्षणी कोणीही प्रेमात पडेल एवढी सुंदर, मनमोहक, मनमिळाऊ, श्रीमंत उद्योगपती यदुनाथ पाटील यांची एकुलती एक मुलगी. हां, पण ह्या कुठल्याच गोष्टीचा कधीच तिला गर्व नव्हता. कॉलेजमध्ये असताना त्यांची भेट झाली. हळूहळू छान मैत्री झाली. ह्याच मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हे त्या दोघांनाही कळले नाही. तो कधीच आपलं प्रेम व्यक्त करणार नव्हता, कारण त्याला माहिती होता त्यांच्यात असलेला फरक.
सुहानी मात्र खूप वेगळी होती. तिने अगदी प्रांजळपणे आपले प्रेम व्यक्त केले आणि सुरू झाला त्यांच्या प्रेमाचा गोड प्रवास. कॉलेज संपलं आणि त्याचबरोबर त्यांचे ते गुलाबी दिवसही. कारण त्यांना माहीत होते की त्यांच्या प्रेमाला तिच्या घरून कधीच स्वीकृती मिळणार नव्हती. म्हणून तर त्यांनी निर्णय घेतला होता इथून कायमचं निघून जाण्याचा. त्याला दुबईत एका कंपनीत जॉब मिळाला होता. कंपनी फॅमिली अकोमोडेशन पण देत होती. हे दोघे दुसऱ्या दिवशी इथेच भेटून कोर्टात जाऊन लग्न करणार होते आणि रात्रीच्या फ्लाईटनी थेट दुबई गाठणार होते. सगळं कसं अगदी वेल प्लॅन्ड होतं. त्याच्या मनात मात्र भीती होती, खरंच सगळं ठरवल्याप्रमाणे होईल ना? पण मग तिनेच त्याला धीर दिला. जगातली कुठलीही ताकद मला तुझ्याकडे येण्यापासून थांबवू शकणार नाही. वचन देते, मी नक्की येईन. दुसऱ्या दिवशी सकाळी तो ठरल्या वेळी तिथे आला. ती अजून आली नव्हती. आता त्याला खात्री होती ती नक्की येणार ह्याची. तो तिची वाट बघत तिथेच त्या बाकावर बसला. पण पण ती आलीच नाही. त्याने संध्याकाळपर्यंत तिची वाट पाहिली. फ्लाईटची वेळ झाली आणि तो निघून गेला, एकटाच, कायमचा. त्यानंतर तो कधीच मागे फिरला नाही. विचारांचा नुसता कल्लोळ चालला होता त्याच्या मनात. ह्या कल्लोळातून तो भानावर आला ते एका परिचित सुगंधामुळे. हा तोच मोगऱ्याच्या फुलांचा सुवास, जी फुले ती येताना आपल्या केसात माळून यायची आणि जो सुवास ती यायच्या आधीच ती आल्याची चाहूल द्यायचा. त्याने वर पाहिले तर ती तशीच नेहमीप्रमाणे मोगऱ्याचा गजरा माळून त्याच्यासमोर उभी होती. सुहानी, तू? त्याचा विश्वासच बसत नव्हता की जिच्याशी गेल्या पाच वर्षात काहीच संपर्क झाला नव्हता ती त्याची सुहानी आज त्याच्यासमोर उभी होती, आणि तेही त्याच तारखेला. हो, आज पंधरा मार्चच होती. पाच वर्षापूर्वी ह्याच तारखेला त्यांची इथेच तर भेट ठरली होती. आजही तो तसाच तिच्या डोळ्यात हरवून गेला. तू इथे? त्याचा प्रश्न. मी रोजच येते, तू आज आलास. हे ऐकल्यावर त्याला आठवला तो एक एक क्षण जेव्हा त्याने तिची वाट पाहिली होती, अगदी डोळ्यात प्राण आणून. मनात हुरहुर होतीच, पण ती नक्की येणार, तिने दिलेलं वचन ती कधीच मोडणार नाही ह्याची खात्री होती. पण अखेर त्याच्या पदरात निराशाच पडली. त्यांनी केलेल्या प्रेमाची, त्याच्या विश्वासाची प्रतारणा झाली होती आणि ही सल आता कायमची त्याच्या मनात राहिली होती. त्याचा राग अनावर झाला आणि रागातच त्याने विचारले, ठरल्या दिवशी तर तू आली नाहीस. येऊ शकले नाही. तिच्या आवाजात खंत होती. त्याला ती जाणवलीही, पण आपल्या प्रेमाच्या झालेल्या अपमानाची भावना जास्त तीव्र होती.
पण परिणाम तर बदलला नाही ना? मनातच तो पुटपुटला. तिने पुन्हा प्रश्न केला, तू कधी जाणून घेण्याचा प्रयत्नही केला नाहीस माझं न येण्याचं कारण? एक श्रीमंताघरची मुलगी एका अनाथ मुलाला दिलेलं वचन का पाळू शकली नाही ह्याचं कारण शोधावं लागत नाही, तो उत्तरला आणि शांतता पसरली. शांतता भंग करत तिने परत प्रश्न केला, लग्न केलंस? त्याने चमकून तिच्याकडे पाहिले आणि फक्त होकारार्थी मान हलवली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले, पण ते लपवत तिने त्याचं अभिनंदन केलं आणि बायकोचा फोटो दाखवायची विनंती केली. त्याने मोबाईलमध्ये फोटो दाखवला. प्रेम करतोस तिच्यावर? तिचा पुढचा प्रश्न. प्रेम तर करून झालं होतं, आता लग्न केलं, पण मी खूप खुश आहे. तिने त्याच्याकडे निरखून पाहिले. खूप बदलला होता तो. तेव्हाचा चोवीस पंचवीस वर्षाचा तरुण आणि आता तिशी ओलांडलेला एक जबाबदार यशस्वी पुरुष. फरक तर पडणारच होता ना? ती मात्र अगदी तशीच होती, कारण आयुष्यात तो बराच पुढे निघून गेला होता, पण ती अजूनही तिथेच होती. आज इतक्या वर्षांनी भेटल्यानंतर खूप काही बोलायचं होतं, सांगायचं होतं, ऐकायचं होतं, पण शब्द मात्र दोघांकडेही नव्हते. तिने निरोप घेण्यासाठी हात पुढे केला आणि त्याच्याही नकळत त्याने तो आपल्या हातात घेतला. त्या स्पर्शाने तो अगदी मोहरून गेला. त्यांची नजरानजर झाली. ती अगदी तशीच दिसत होती, गोड, लोभस, तिचे निरागस पण बोलके डोळे, तिचं ते थेट काळजात उतरणारं हसू त्याला आजही तसंच वेड लावत होतं आणि सगळं विसरून पुन्हा एकदा तिच्या प्रेमात पडायला भाग पाडत होतं. तो आजही पूर्ण हरवून गेला होता तिच्यात, अगदी पहिल्यासारखा. ह्या सगळ्या विचारातून तो भानावर आला ते तिला पाठमोरी जाताना बघून. त्याला तिला थांबवायचं होतं, जाब विचारायचा होता तिने केलेल्या विश्वासघाताचा. पण कसा आणि कुठल्या अधिकाराने? ही सोयही तिनेच करून ठेवली होती. तीच तिची जुनी सवय, जाताना काहीतरी विसरून जायचं, मग त्याने तिला हाक मारायची आणि ती वस्तू घेण्याच्या बहाण्याने तिने परत मागे फिरायचं आणि परत दोघांनी एकमेकात थोडा वेळ हरवून जायचं. आजही ती आपला स्कार्फ त्याच्या हातात ठेवून गेली होती. हे लक्षात येताच त्याने तिला आवाज दिला, पण त्याची हाक तिच्यापर्यंत पोचलीच नाही. आज खरंच ती इतक्या पटकन खूप लांब निघून गेली होती की मग त्यानेच आवाज द्यायला उशीर केला होता? ती निघून गेली होती.
तो तिथेच त्या बाकावर बसला. त्याने अलगद तिच्या स्कार्फवरून हात फिरवला. आपल्या हृदयाशी कवटाळला. तिची ही आठवण त्याला कायमची स्वतःजवळ ठेवायची होती. पण अचानक त्याला जाणीव झाली, हे चूक आहे. नाही नाही, ह्याच्यावर आता माझा अधिकार नाही, असं म्हणून मनाशी एक निर्धार करून ती गेली त्या दिशेने तो निघाला. थोड्या वेळात तो तिच्या घराजवळ पोचला. त्या आलिशान बंगल्याकडे त्याने निरखून पाहिले. पण आज तोही काही कमी नव्हता. त्याने दाराची बेल वाजवली. अपेक्षेप्रमाणे नोकरानेच दार उघडून कोण पाहिजे हे ते विचारले. सुहानी पाटील हे नाव ऐकल्यावर नोकर, ताईसाहेब पुढे काही बोलणार एवढ्यात आतून एक कणखर पण थकलेला आवाज आला, कोण आहे रे? तो आत गेला. समोर यदुनाथ पाटील बसले होते, ज्यांना एकेकाळी आपल्या श्रीमंतीचा, प्रतिष्ठेचा खूप गर्व होता. अतिशय तापट व हेकेखोर माणूस, ज्यांना साहिल अजिबातच पसंत नव्हता. आज मात्र ते खूप थकलेले दिसत होते. त्यांच्या आवाजात ती जरब नव्हती. त्यांनी साहिलला बसण्याची खूण केली. नोकर पाणी घेऊन आला. सुहानी आहे का? हा स्कार्फ तिला द्यायचा होता. तो स्कार्फ बघून ते थोडे चमकले. हा तुझ्याकडे कसा? थोड्या वेळापूर्वी ती बागेत विसरून आली, तोच द्यायला आलोय. म्हणजे सुहानी तुला भेटली? हो, आत्ताच, थोड्या वेळापूर्वी. हे ऐकताच त्यांचा बाण फुटला. कारण पाच वर्षापूर्वी ह्याच दिवशी त्यांची लाडकी लेक आपल्या बापाशी भांडून कायमची तिच्या साहिलकडे निघाली होती. त्यांनी तिला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, अगदी ओरडून धमकावून, पण काहीच उपयोग झाला नाही. अंगावरचे कपडे आणि हा स्कार्फ घेऊन ती घराबाहेर पडली होती तिच्या प्रेमासाठी. पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. ती तिच्या साहिलकडे पोहोचूच शकली नाही. काळाने घाला घातला आणि वाटेतच एका ॲक्सिडेंटमध्ये सुहानी हे जग सोडून गेली. साहिलच्या पायाखालची जमीनच सरकली. आत्ता थोड्या वेळापूर्वी भेटलेली सुहानी ह्या जगात नाहीये हे ऐकताच तो मटकन खाली बसला. परत करायला आणलेला तो स्कार्फ त्याने पुन्हा आपल्या हातात घेऊन कवटाळला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आता मात्र हा स्कार्फ तो स्वतःकडेच जपून ठेवणार होता कायमचा. कारण हा स्कार्फच तर साक्षीदार होता त्यांची अपूर्ण राहिलेली भेट तिने पूर्ण केल्याचा, तिच्या वचनपूर्तीचा.